साडेतीन मुहूर्तांपैकी एक असलेला akshaya tritiya हा शुभ दिवस हिंदू दिनदर्शिकेनुसार वैशाख शुद्ध तृतीया या दिवशी साजरा केला जातो. Akshaya Tritiya विशेष या आमच्या कार्यक्रमातून समजून घेऊया या सणाबद्दल काही मान्यता आहेत, साडेतीन मुहूर्ताबद्दल आणि या सणाचं इतकं महत्त्व का आहे. खरं तर हे सगळं सांगायला घरोघरी साजरी होणारी akshaya tritiya आपल्या भाग्योदयासाठी आणि पूर्वजांच्या सद्गतीसाठी आपण करत असतो. तर Sudarshan मराठीच्या वतीने आपल्या सगळ्या प्रेक्षकांना अक्षय तृतीयाच्या खूप खूप शुभेच्छा. वैशाख शुक्ल पक्ष म्हणजेच akshaya tritiya हा दिवस व्रत आणि सण म्हणून साजरा केला जातो. अक्षय तृतीयेचं महत्त्व सांगायचं म्हणजे akshaya tritiya हा वर्षातल्या साडेतीन मुहूर्तापैकी एक मुहूर्त आहे. पहिला मुहूर्त चैत्र शुक्ल पक्ष प्रतिपदा म्हणजेच गुढीपाडवा, दुसरा वैशाख शुक्ल पक्ष म्हणजे akshaya tritiya आणि तिसरा म्हणजे अश्विन शुक्ल पक्ष विजयादशमी म्हणजे दसरा. या तीनही दिवशी सूर्योदयापासून ते सूर्यास्तापर्यंतचा काळ हा मुहूर्त असतो. कार्तिक शुक्ल पक्ष प्रतिपदा हा अर्धा मुहूर्त म्हणजेच काय, तर सकाळी समजा सहा वाजता सूर्योदय होत असेल तर संध्याकाळी सहा वाजता सूर्यास्त होत असेल तर सकाळी सहा ते दुपारी बारा पर्यंतचा मुहूर्त म्हणजे अर्धा मुहूर्त. असं मिळून साडेतीन मुहूर्त अतिशय शुभ मानले जातात. वर्षातले हे साडेतीन मुहूर्त असे असतात की या दिवशी कुठलाही वेगळा मुहूर्त पाहावा लागत नाही. कुठलंही शुभ कार्य आपण या दिवशी करू शकतो आणि म्हणूनच अनेक लोक या दिवशी सोनं खरेदी करतात. साडेतीन मुहूर्तापैकी अक्षय तृतीयेचं महत्त्व काय, तर पुराण कथेनुसार या दिवशी महाभारताचं युद्ध संपवून महर्षी व्यासांनी महाभारत ग्रंथाची रचना करण्यास आरंभ केला आणि लिहिण्याचं कार्य हे श्री गणेशांनी केल्याचं नमूद केलंय. भगवान श्रीकृष्णांनी युधिष्ठिरला सांगितलं की या दिवशी दानाचं कधीही क्षय होत नाही, म्हणून या दिवसाला akshaya tritiya असं म्हणतात. परमेश्वराला आणि आपल्या पूर्वजांना स्मरण करून जे कार्य केलं जातं ते सर्व अक्षय अर्थात अविनाश होतं. म्हणूनच या दिवशी घरोघरी पितरांचं स्मरण करून पुढील जन्मातही त्यांना उत्तम जल व खाद्य वस्त्र प्राप्त व्हावं या हेतूने दानाचं व अन्नदानाचं फार महत्त्व आहे. असं म्हणतात या दिवशी जर एखाद्या व्यक्तीने चांगलं कर्म केलं आणि दान केलं तर त्याला श्रेष्ठ फळ मिळतं आणि त्याचे परिणाम चिरकाळ टिकतात. या दिवशी सुरू केलेल्या कुठल्याही कार्याचा क्षय होत नाही. शिवाय या दिवशीही आपण ज्या वस्तूचं दान करतो त्या अक्षय प्रमाणात म्हणजेच विपुल प्रमाणात पुन्हा आपल्याला मिळतात. म्हणून अक्षय तृतीयेचं विशेष महत्त्व समजलं जातं. या दिवशी पाण्याचं दान करण्याचाही प्रघात आहे. मातीच्या घागरीत वाळा घालून थंड पाणी ब्राह्मणाला दान दिलं तर ते आपल्या पितरांपर्यंत पोहोचतं अशी समजूत आहे. थंडगार पाण्यासोबत पन्ह, वाटली डाळ किंवा आंब्याचा रस, सातू असे अनेक गोष्टींचा या दिवशी सेवन केलं जातं. तसं पाहायला गेलं तर या सर्व गोष्टी शरीरासाठी थंड आहेत आणि akshaya tritiya हा दिवसभर उन्हाळ्यात येणार असल्याने या वस्तूंचं सेवन करून माणसाला चांगल्या आरोग्याचा लाभ मिळावा हा त्यामागचा हेतू आहे. अक्षय तृतीयेपासून अनेक ठिकाणी लोक आपल्या पूर्वजांच्या स्मृतिप्रित्यर्थ पानपोळ्या सुरू करतात. अनेक ठिकठिकाणी भरलेले पाण्याचे रांजण आपल्या दृष्टीस पडतात ते याच दिवसापासून. मनुष्याच्या जीवाला त्याच्या आत्म्याला तृप्तता देऊन पुण्य कमवण्याचा हा एक प्रयत्न असतो.
अक्षय तृतीयेला काय दान करावं? तर या दिवशी तूप, साखर, धान्य, फळे, भाज्या, चिंच, कपडे, सोने, चांदी इत्यादींचं दान करावं. आता पाहूयात हिंदू परंपरेनुसार या दिवशी काय काय प्रथा आहेत. तर पहिलं म्हणजे अक्षय तृतीयेच्या दिवशी नदी अथवा समुद्रात स्नान करणं महत्त्वाचं मानलं जातं. या दिवशी सोन्याची आणि चांदीची खरेदी करणं हे एक शुभ कार्य समजलं जातं. ब्राह्मण भोजनात सुद्धा या दिवशी महत्त्व आहे. नवे कपडे खरेदी करावे, वाहन घ्यायचं झाल्यास त्याची खरेदी अक्षय तृतीयेला करावी असं म्हणतात. स्कंद पुराणात म्हटलंय की जी माणसं सूर्योदयाच्या वेळी उठून आंघोळ करून भगवान विष्णूची पूजा करतात आणि कथा ऐकतात त्यांना मोक्षाची प्राप्ती होते. या दिवशी भगवान विष्णूचा अवतार परशुरामांचा सुद्धा जन्म झाला होता. हे तिथे परशुराम जयंती म्हणूनही साजरी केली जाते आणि म्हणून भगवान विष्णूला प्रसन्न करण्यासाठी दान करतात आणि त्यांच्या पुण्यकर्माला देव अक्षय फळ देतो. वैशाख शुक्ल पक्षाच्या तृतीयेच्या दिवशी गंगा स्नान केल्याने आत्मा पापमुक्त होतो असं भविष्य पुराणातल्या मध्यम पर्वात सांगितलंय. जे काही दान केलं ते अक्षय होतं. या दिवशी जो उपवास करतो तो सुख समृद्धीने संपन्न होतो. त्यामुळे अक्षय तृतीयेचं आणि या दिवशी केलेल्या दानाचं किती महत्त्व आहे हे आपल्या लक्षात येतं. खरं तर आजच्या जगात प्रत्येक सणाला कार्यक्रमाचं महत्त्व किंवा इव्हेंटचं महत्त्व वाढलंय. सण जरी इव्हेंट झाला तरी त्याचं गांभीर्य हे पुण्यदायी असावं हा संकल्प घेऊन ही माहिती आपल्याला कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. अक्षय तृतीयेच्या Sudarshan न्यूज चॅनल व Sudarshan मराठीच्या प्रेक्षकांना पुन्हा एकदा खूप खूप शुभेच्छा. नमस्कार.